म्हात्रेंना घेऊन मी त्या जागेवर जाईन. आणि मी तुम्हाला मी मी फील्डमधला आमदार आहे, म्हणजे मी मंत्री बिंत्री नाही किंवा कार्यकर्ता आहे, एवढी जाणीव ठेवा. सुरेशजी संपलं
धन्यवाद. एकच अध्यक्ष महोदय, इथली जी पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत ना इथले जे, मला वाटतं महाराष्ट्रातले देशात एक नंबरचे भ्रष्टाचारी असतील.
नाही, आता सगळ्यांना नका बोलू, सगळं
मी मी ते पुरावा नाही साहेब, सगळेच नाही, पण काही लोक.
हा ठीक आहे, असं बोलू नका.
मी एक्झिक्युटिव्हला साहेब एक पत्र पण दिलेलं आहे. असा विषय आहे की वर्क ऑर्डर माझ्या नावाने निघतो आणि बिलं बोडके साहेबांच्या नावाने निघतात. अशी अनेक उदाहरणासहित दिलं एक्झिक्युटिव्हनं पत्र त्यांचं.
पत्र द्या ना. नाही नाही,
मी मी त्यांना साहेब विनंती केली काय पाच तारखेला मिटिंग आहे, त्याच्या अगोदर माहिती द्या. तर त्यांनी मला सांगितलं आठ दिवस लागतील, मी आठ दिवसानंतर तुम्हाला माहिती देतो. हा विषय चार पाच दिवसापूर्वीचा आहे.
तुम्ही तुम्ही त्यांना दिलेल्या पत्राची प्रत मला द्या, मी माझ्या कार्यालयातून ती सगळी माहिती मागवतो.
आणि याच्यात साहेब एक उदाहरण नाही, हे अनेक उदाहरणं आहेत की अशा प्रकारच्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि साहेब परत सांगतो, हे सगळे एवढं एक ठेकेदार एकही काम पूर्ण करत नाही, परत परत त्याला ठेका मिळतो. दुसरी गोष्ट, जो बिलोमध्ये भरतो साहेब, बिलोमध्ये भरल्यानंतर पंचवीस टक्के तीस टक्के हे लोक बिलोमध्ये भरतात. बिलोमध्ये भरल्यामुळे यांना काम मिळतो आणि काम मिळाल्यानंतर वर्ष दोन वर्ष हेच कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आणि नंतर अधिकाऱ्यांची संगनमत करून परत जो पंचवीस टक्के बिलो असतो तो ऍड केला जातो आणि परत शंभर टक्के रक्कम किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम ही तो ठेकेदार घेतो. याच्यात सगळ्यांची संगनमत आहे, तर याची आपण चौकशी करावी, बस एवढी विनंती.
सन्माननीय सन्माननीय खासदार सुरेशजी सुरेशजी म्हात्रे, तुम्ही उदाहरणासहित अशा प्रकारची प्रकरणं संबंधित अधिकाऱ्यांना, अथॉरिटीला तुम्ही कळवा, त्याची कॉपी मला द्या. मी स्वतः त्या त्या खात्याच्या मंत्री महोदयांच्याकडे ती तक्रार करून त्या घटकांना, आणि बाब अशी की जर प्रूव्ह झालं तर being a guardian minister I have right to take action. Okay, चला निरंजनजी डावखरे.
धन्यवाद दादा.